लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
आमणापूर येथील महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने शिवलीलामृत पारायण सोहळा. सालाबादप्रमाणे पलूस तालुक्यातील आमणापूर येथे महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने शिवलीलामृत पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने हरिभक्त परायण अनंत कुंभार बुधगाव, हरिभक्त परायण संतोष सहस्त्रबुद्धे बुर्ली, हरिभक्त परायण सर्जेराव शिंदे अंकलखोप यांची कीर्तनसेवा संपन्न झाली. या कीर्तनसेवेत श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड आमणापूर, श्री गुरु गंगूकाका शिरवळकर फड आमणापूर, आमणापूर संतगाव तुंग अंकलखोप मर्दवाडी येथील टाळकरी यांची कीर्तन साथ लाभली. तसेच या निमित्ताने महादेव मंदिरात ग्रंथपूजन, दीपप्रज्वलन, ओम नमः शिवाय जपपठन, बेल अर्पण, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न होत आहेत. या सोहळ्याचे संयोजन महाशिवरात्री उत्सव समिती व आमणापूर ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, दीन रंक मी अनाथ, कृपा करा न ते थोडी, पाया पडिलो बराडी. जगद्गुरु जगदवंद्य संतश्रेष्ठ तुकोबारायांचं वर्णन आहे.